नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे कांद्याचे सध्याचे मार्केट काय ते आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. या आठवड्यामध्ये जर बघितलं तर जे नगर जिल्ह्यामध्ये मार्केटचे बाजारभाव काय ते आपण जाणून घेणार आहोत. नगर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर जे या आठवड्यामध्ये सरासरी जे आहे आपल्याला चौदाशे रुपये मार्केट तर जास्तीत जास्त अठराशेपर्यंत मार्केट या आठवड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर पुणे जिल्ह्यामध्ये मार्केट काय ते बघूया. पुणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर सरासरी सोळाशे रुपये तर जास्तीत जास्त सतराशेपर्यंत मार्केट पाहायला मिळत आहे. म्हणजे एक आठशेपासून सतराशेपर्यंत मार्केट पुणे जिल्ह्यामध्ये आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे सांगलीमध्ये सरासरी बाराशे तर जास्तीत जास्त अठराशे रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी चौदाशे तर जास्तीत जास्त अठराशेपर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. याच रेंजमध्ये बाजारभाव सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढील काही काळामध्ये जर बघितलं तर जे मार्केट याच रेंजमध्ये राहण्याची शक्यता आहे. बाजारभाव वाढले पाहिजे तर शेतकरी मित्रांना आजच्या दिन आले असे म्हणता येईल. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितले.